विधानसभा निवडणुका अगदी जवळ आल्यात. कोण ठरणार karjat खालापूरचा आमदार या प्रश्नाचं उत्तर सर्वांनाच काही दिवसात समजेल. पण karjat खालापूरचे आमदार मात्र पुन्हा एकदा महेंद्र थोरवेच होणार असा जल्लोष शिवसेनेचे कार्यकर्ते आत्तापासूनच करत आहेत. काही दिवसात आचारसंहिता लागणार आहे, त्यामुळे शक्य तितक्या विकास कामांची मंजुरी घेऊन आणि निधी मिळवून आमदार महेंद्र थोरवे यांनी राजकारणाचा वेग वाढवलाय. महेंद्र थोरवे यांची आक्रमकता आणि त्यांच्यातला निर्भीड शिवसैनिक पुन्हा एकदा जागा झालेला दिसतोय. लोकांशी संवाद साधत त्यांचे असलेले गावदौरे आणि मतदारसंघात अनेक उपक्रम यातून प्रत्यक्षरित्या आमदार महेंद्र थोरवे लोकांच्या भेटीगाठी घेत आहेत. एक सप्टेंबरला आमदार महेंद्र थोरवे यांच्या माध्यमातून शिवतीर्थ पोसरी ह्या ठिकाणी शिवसेनेचा जाहीर मेळावा आणि भव्य पक्षप्रवेश असणार आहे. महेंद्र थोरवे यांची राजकीय बुद्धिमत्ता ही दूरची आहे, त्यामुळे नक्की कोणत्या पक्षातले कोणते नेते महेंद्र थोरवे फोडणार याची जोरदार चर्चा आतापासूनच होत आहे. महेंद्र थोरवे हे मागे राहिलेले सगळे बॅकलॉग क्लिअर करत राजकीय वातावरणात चारपट वेगानं सक्रिय झालेत. त्यामुळे आता विरोधकांना सुद्धा चांगलीच धडकी भरलेली आहे. राजकारण आणि आमदार महेंद्र थोरवे हे गणित खूप वेगळं आहे. आमदार महेंद्र थोरवे हे इतर पक्षातले कार्यकर्ते आणि नेते मोठ्या संख्येनं शिवसेनेत सामील करून घेणार आहेत आणि शिवसेनेची पक्ष संघटना बळकट करत विरोधकांची संघटना मात्र शून्य करणार आहेत. अथांग महत्त्व असणाऱ्या राजकारणाचा शून्य आपल्या संघटनेपुढे लावून अमूल्य पक्ष संघटना तयार करणं आणि विरोधकांच्या संघटनेला मात्र राजकारणाची फोडणी देऊन पक्षफोड करणं हे गणित आमदार महेंद्र थोरवे यांनी यशस्वीपणे मांडलेलं आहे. म्हणूनच की काय, राजकारणाचा शून्य कुठे आणि कसा लावायचा याचं कोडं उलगडत आमदार महेंद्र थोरवे हे राजकारणातले आर्यभट्ट ठरलेले आहेत. ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.